साठ्यांचा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठ्यांचा, लहुजी वस्ताद साळव्यांचा, लहुजी वस्ताद साळव्यांचा. हमारी मांगी पूरी करो, हमारी मांगी पूरी करो. देत कसे नाही, देत कसे नाही, देत कसे नाही. क्रांती सम्राट डॉक्टर बाबासाहेब गोखलेंचा, क्रांती सम्राट डॉक्टर बाबासाहेब गोखलेंचा, लहुजी वस्ताद साळव्यांचा, लहुजी वस्ताद साळव्यांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. अरे बघताय का, अरे बघताय का?
मातंग क्रांती महामोर्चा महाराष्ट्र यांच्या वतीने मोहनराव कांबळे हे आमरण उपोषणाला बसलेले आहेत. आज त्यांचा सहावा दिवस आहे. तर सर्व महाराष्ट्राने याची दखल घ्यावी आणि ज्या तीन मागण्या घेऊन बसलेल्या आहेत, आठ टक्के आरक्षण जे बाबासाहेब गोखल्यांच्यापासून मागणी ब भरपूर जुनी मागणी आहे ती, तरी आ अद्यापही ती मागणी पूर्ण झालेली नाही आणि त्यासाठी जातीनिहाय जनगणना व्हावी आणि आर टीची निर्मिती व्हावी, या तीन मागण्यांसाठी मोहनराव कांबळे इथे उपोषणाला बसलेले आहेत आणि आमचा त्यांना पूर्णपणे पाठिंबा आहे आणि लवकरात लवकर या सरकारने त्याची दखल घ्यावी, अन्यथा आम्हाला इलेक्शनला मातंग समाजाला विचार करावा लागेल. एवढंच बोलून नमस्ते.
मातंग समाजाच्या सर्वांगीण विकासासाठी मोहनरावजी आज सहा दिवसापासून आमरण उपोषणासाठी आहेत. एवढंच नसून गेल्या अनेक वर्षापासून मातंग समाजाची आझाद मैदानावरती मोठमोठे आंदोलनं झाली, न्याय मिळाला नाही. सरकारने अनेक वेळा आश्वासने दिली, पत्रही दिले, मंत्र्यांनी दिले, पण दिले आश्वासन पूर्ण केलेलं नाही. म्हणून आमरण उपोषण आज इथे आझाद मैदानाला बसते. मराठा समाजाचं आंदोलन चालू आहे, त्याच्यानंतर त्याच्यामुळे आम्ही स्थगित आहोत. अख्ख्या महाराष्ट्रामध्ये जिल्हानिहाय आमरण उपोषण चालू होतील. आणि मागणी आमची प्रमुख काय फार मोठं महाराष्ट्राचं जमीन आम्हाला द्या अशी नव्हे, फक्त बार्टीच्या धर्तीवर आर्टी स्थापन करा. अण्णाभाऊ साठे महामंडळाला तुटपुट एक थोडक्यामध्ये बजेट आहे, त्या बजेटमध्ये वाढ करावी. आणि आत्तापर्यंत दुसऱ्या समाजानं आरक्षणाचा लाभ घेतला आहे तो जातीनिहाय सर्वे जनगणना करावी आणि मातंग समाजासाठी स्वतंत्र आरक्षणाची अंमलबजावणी करावी. अनुसूचित जातीमध्ये दुसऱ्या क्रमांकाचा हा समाज असलेला याला आत्तापर्यंत कुठलाही न्याय मिळत नाही. शिक्षण असेल, राजकीय असेल, नोकऱ्या असेल, मुंबई शहर सोडलं तर ग्रामीण भागाला आजही समाज उपेक्षित आहे आणि म्हणून त्या धर्तीवरती त्या विचारासाठी समाजाच्या सर्वांगीण विकासासाठी आझाद मैदानाला समाजाचे कार्यकर्ते आमरण उपोषणाला बसलेले आहेत. पुढं मोठं आंदोलन होण्याची दाट शक्यता आहे. समाजाच्या मिटिंगी चालू आहेत आणि म्हणून सर्व समाजाच्या संघटनेचे नेते येऊन भेटतात, करतात. आंदोलन मोठं छेडलं जाईल, सरकारला जाग द्यावी.
माझं नाव आहे मोहन वामन कांबळे राव. उपोषणाचा आजचा सहावा दिवस आहे. आमची जी मागणी आहे, जाती न्याय जनगणना झाली पाहिजे, नंबर एक. नंबर दोन आहे ती आम्हाला आठ टक्के आरक्षण वेगळं मिळालं पाहिजे. नंबर तीन आहे की बार्टीच्या जा अन्य बार्टीच्या त धर्तीवरती आर टी स्थापन झाली पाहिजे. लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंच्या संशोधन केंद्र स्थापन झालं पाहिजे व त्याची अंमलबजावणी झाली पाहिजे. ह्या तीन मागण्या घेऊन आम्ही उपोषणाला बसलो आहे आणि ही लढा आमचा चालूच राहील. कारण त्याचं असं कारण आहे की आमच्या समाजातले मागासलेपणा अजून गेलेला नाही. खेडोपाडी फार अवस्था वाईट आहे. समाजामध्ये मुलांना मुलींना शिक्षण मिळत नाही आणि मिळाले तरी नोकऱ्या मिळत नाहीत, अशी परिस्थिती आहे. आणि आमच्या समाजामध्ये एवढं मागासलेपणा, कारण त्यांना समाजामध्ये काही बरेच लोकांना जमिनी नाहीत, घरंसुद्धा नाहीत. तर ज्यासाठी ही मागणी आमची पूर्ण करावी सरकारला म्हणून आम्ही सरकारला व बरेच व आंदोलनं झाली, उपोषणही झाली. गेल्या अकरा वर्षापासून आम्ही करतो आहे आंदोलनं उपोषण, पण सरकारनं पाहिजे तसं आम्हाला प्रतिसाद दिला नाही किंवा आमच्या मागण्या पूर्ण नाही केल्या. तसंच लहुजी वस्ताद साळव्यांच्या त्या शिफारसी त्यांनी मान्य केल्या, पण अजून त्याची अंमलबजावणी नाही. गेल्या पाच सहा वर्षापासून आमचं महामंडळ बंद आहे. अण्णाभाऊ साठे महामंडळ बंद आहे, त्याच्यावरती कुठली समिती नाही, फंड दिला नाही. आणि जरी फंड दिला तरी तेवढ्या जाचक अटी घातलेल्या आहेत की ते आमच्या समाजाला त्याचा मोबदला घेताच येत नाही. त्यासाठी ही आमचं आंदोलन जोपर्यंत आम्हाला न्याय मिळत नाही तोपर्यंत हे आंदोलन चालूच राहील. आंदोलनं झाली, जाती न्यायगणना झालीच नाही. एकोणीसशे एकतीसला झाली, त्याच्यानंतर झालीच नाही. आणि आता जो सरकारनं फतवा काढला आहे ते अंदाजी काढला आहे. आमची लोकसंख्या आज त्यांनी दिलेल्या सरकारच्या डेट्याप्रमाणे चोवीस लाख अठ्ठ्याऐंशी हजार पाचशे एकतीस आहे त्यांच्या म्हणण्याने, पण आमच्या म्हणण्याने तसं नाही. आम्हाला असं वाटतं की ऐंशी लाखापर्यंत आमची आज महाराष्ट्रामध्ये लोकसंख्या आहे. त्यासाठी आम्हाला जाती न्याय जनगणना झाली का आमचं आम्हाला काय आहे ते आम्हालाही कळेल, सरकारलाही कळेल. आमचं राजकीय आरक्षण मिळत नाही आम्हाला, कुठून तर पक्षातून तिकीट घ्यावे लागते. आणि आमच्या सगळ्या म्हणजे आमच्या एक मातंग एक जुटीला हे सरकार काय करते, फोडाफोडीचं का राजकारण करते. म्हणून आम्हाला आज सगळ्यात जर मागासला समाज, आमच्या मागासवर्गीयामध्ये दोन नंबर समाज आहे, दोन नंबर हे दोन क्रमांकाला बौद्ध समाजानंतर मा मातंग समाज आहे, त्याच्यानंतर बाकी सगळे समाज आहेत. तरी पण आमच्याकडे दुर्लक्ष जाणून बुजून केलं जातं. त्यासाठी ही आम आमरण उपोषण चालू केलेलं आहे. भेट कुणी दिली नाही आणि जे भेट मा आली ते सचिव म्हणून त्यांनी बोलवलं होतं, तर आम्हाला त्यांच्याशी काय बोलायचं नाही. तर आम्हाला मुख्यमंत्री किंवा उपमुख्यमंत्री यांचीच भेट पाहिजे.
आमच्याकडनं तुम्हाला.